गाव ते ग्लोबलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत अशा भूमीला जिथे स्वराज्याचं पहिलं स्वप्न उगम पावलं, म्हणजे पुण्याचं मावळ. पश्चिम महाराष्ट्रातील डोंगराळ हिरवळीने नटलेला हा मावळ परिसर. राजगड, तोरणा, सिंहगड इथेच उभे आहेत. हे गाव म्हणजे इतिहासाचा साक्षात साक्षीदार. मावळ म्हणजे भूमीची नाळ, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांना संघटित करून आदर्श स्वराज्य उभारलं. बाजीप्रभूंचा पावनखिंडीतील त्याग, तानाजींचा सिंहगडावरचा शौर्य याच भूमीच्या कहाणी आहेत. आजही मावळमध्ये मातीशी नातं टिकून आहे. शेती, बैल, गावठी ढोल, ताशा आणि पारंपरिक सण गावात आजही भावनांनी नांदतात. मावळ आज फक्त इतिहासातच नाही, तर भविष्यात झेप घेत आहे. येथील तरुण नव्या उद्योगात उतरलेत, पर्यटक येत आहेत, गाव इंटरनेट युगात सामील झालं. खऱ्या अर्थाने गाव ते ग्लोबल. मावळ म्हणजे परंपरा आणि प्रगती यांचं सुंदर मिश्रण. अशाच खास गावांची गोष्ट घेऊन येत राहू गाव ते ग्लोबलमध्ये. लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.